म्हणजे बसमध्ये लहान लेकरं पण काका म्हणतात, दादा कोणी म्हणतच नाही. हे किती मोठं दुःख आहे माहितीये का तुम्हाला? मला तर असं वाटतं की लहान लेकरांचे क्लासेस घेतलं पाहिजे की मोठ्या व्यक्तीला दादा ताई म्हणा, काका म्हणू नका. लई दुःख होत.
नाही होत नाही. आवड
लई लई दुःख आहे रे मोठं, खरंच मोठं दुःख आहे.
अरे आवड.
नमस्ते. आज आम्ही चाललो पेड प्रमोशन करायला. पेड प्रमोशन ते पण खेड शहापूरच्या पुढं 4 वाजता. त्यासाठी नवीन 400चा टी शर्ट पण आणला एक जाऊन आज.
क्या बात आहे वा.
मध्ये चांगलं दिसलं पाहिजे, बाकी तिकडे काय काय असेल. 400 रुपये खर्च केले, टी शर्ट आणला. आता मी आणि शेखर निघतो थोड्या वेळात, जातो पेड प्रमोशन करून जरा पैसे कमवतो. लोकांना द्यायचं आहे मोबाईल. काय सांगायचं.
तर शैलेश म्हटलं तसं आज आम्ही पेड प्रमोशनचं शूट करायला जाणार आहे खेड शॉपरच्या तिकडं. हे बघा, चालून आल्यामुळं कसला घाम आहे. म्हणजे डोक्यावरती एवढी केस नाहीत, जेवढं पाणी येतंय डोक्यातून तेवढं पाणी आधी आलं असतं तर केस गेली तरी नसती राव. बालों को पानी चाहिए है की नहीं, कुछ तो खाद चाहिए, इसीलिए चले गए. तर आता गेले ते गेले, काय करणार. म्हणून सगळे आपल्याला व्हिडिओमध्ये टकल्या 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 म्हणत असतात. कमेंटमध्ये पण काय रे टकल्या, असा येडावाकडा नाचू नको, आहे की नाही. जाऊ द्या, आपण मस्त पेड प्रमोशनचं शूट करू, शूट करून येऊ आणि बघूयात. आपल्या दिवसाची सुरुवात चांगली झालेली आहे. शैलेश भाऊ मस्त नवीन नवीन शर्ट घेऊन आल्यात, सुंदर सुंदर चिकने चिकने दिसत आहेत. आधीच चिकने दिसत आहेत पण आता आणखीन सुंदर दिसत आहेत.
अजून एक सांगू तुम्हाला?
हा बोला की.
आपल्याला रत्नागिरीला जायचं.
अरे वा, कधी?
8 तारखेला.
वा, काय विशेष?
6 एकर जमीन आहे.
हा.
12.5 लाख रुपये एकरीनी विकायला आले आपल्याकडे.
अरे वा वा वा.
तर त्यांचं पण आपल्याला पेड प्रमोशन मिळालंय.
हा हा, कधी?
तर ते करायला जायचंय 8 तारखेला.
8 तारखेला म्हणजे आता काल गुरुवार, म्हणजे पुढच्या गुरुवारी.
पुढच्या
वा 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 वा, मजा आहे. हो.
त्यांच्याच गाडीत.
त्यांच्याच गाडीत म्हणजे वा.
खायचं प्यायचं, नाश्ता, चहा, कॉफी.
आज समज एकत्र <laughs> खाणं पिणं मजा, आणि ते पण कोकणात जायचं.
खाणाऱ्या माणसाला खाणं मिळणार आहे 8 तारखेला.
वा वा वा.
हा, त्याच्यामुळे ऑफिसला
कसा आहे आपला भाऊ, निसता फोनवर बोलतो. बिझी माणूस आहे लय, निसते फोन येतात गड्याला, हे आहे का ते आहे का. फक्त डील होत नाही एवढं मात्र खरं आहे.
50 रुपये स्क्वेअर फीटने माझ्या ऑफिसच्या समोर साईडला आहे.
त्या झाल्या पाहिजेत म्हणजे आणखीन काम करायला आपल्याला मजा येईल, आहे की नाही.
त्यांचं किती प्रोजेक्ट वगैरे
डील झाल्या पाहिजे तो, त्याशिवाय मजा नाही. विटामिन यम मिळालं पाहिजे, विटामिन यम. हा, आमच्या शैलेशचं आवडतं विटामिन येते विटामिन यम.
बघतो मग. गिरीश, अरे शेखर रावांचं लग्न आहे आता.
अरे कधी रे?
अरे पुढच्या महिन्यात करायचं ठरलंय त्यांचं.
अरे देवा, मला तर नाही वाटत शक्य आहे.
का रे?
या जन्मात तरी शक्य वाटत नाही.
अरे
पोरगी मिळाली की लगेच लग्न करणार आहे बरं का.
त्यांना पोरगी मिळाली ठरलं.
म्हणजे बिना पोरीचाच मेला असतो, नाही होत नाही.
त्यांचं लग्न होईल त्यांच्या.
माझ्याकडे बघ गिरीश, तुझ्याकडे बघ, आपल्या दोघांमध्ये कोणाच तरी लग्न होईल. शैलेश पण रिकामा आहे, कोणालाच पोरगी.
नाही, तो गोरा असून रिकामा आहे याचा
म्हणजे आपल्या तिघांमध्ये नक्कीच कोणीतरी पापी आहे.
आपल्या रिकामे नाही, पण आपली टीम मेंबर लय मोठी आहे.
खूप पाप केले.
सगळे सगळे तसेच आहेत.
सगळेच रिकामे आहेत.
आठ आठ जणांमध्ये.
बाई, एकाचं पण नाही का अवघड आहे राव आपलं, आहे की नाही? होतंय की नाही आपलं? हा? लगीन होईल की नाही, काय वाटतं?
होईल होईल.
होईल.
शेखर रावांचा पहिला होईल, गिरीशचा नंतर होईल, माझा लास्टला होईल.
हा खरंय, कोणाचं तरी व्हावं नाही का?
पुन्हा तरी बघ.
हा म्हणजे खुश होईल. लग्न झालं पाहिजे वयात, योग्य वयात, नाही तर एक केस गेल्यात तर पोरगी भेटते का नाही माहिती.
केस पूर्णपणे गेलेत.
हा.
केस जायला सुरुवात झाली, अजून शिल्लक केस येते.
आणि सगळे बरोबर.
नाही, माझं जाणार पण नाही,
<laughs> पण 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 तरी तुम्ही सिंगल आहात, काय फायदा आहे का त्याचा?
माझं जाणार नाही. मी काही मोठी भर पाय करतो काय सिंगल. नाही, अजिबात नाही.
हा, आमचा पण फायदा नाही, कारण माझे गेलेले आहेत, त्याचे जात्यात, आम्ही पण सिंगलच आहोत.
पण
पोरी भेटा ना तिथं. काय राव, दुःख आयुष्यातलं संपतच नाही.
नाही नाही संपत.
संपत संपत.
ये दुःख आहे खतम नाही होता बे, लय दुःख आहे आयुष्यात.
नाही, आवाज, आवाज, स्वतःला आवाज नको रडू. ओगी ओगी, गुली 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 गुली.
आता वय झालं ना, लवकर मी म्हातारपणात पदार्पण करेल, माहितीये का तुम्हाला?
अरे गुली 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 गुली, आवाज स्वतःला.
हा? पोरी म्हणजे बसमध्ये लहान लेकरं पण काका म्हणतात, दादा कोणी म्हणतच नाही. हे किती मोठं दुःख आहे माहितीये का तुम्हाला? मला तर असं वाटतं की लहान लेकरांचे क्लासेस घेतलं पाहिजे की मोठ्या व्यक्तीला दादा ताई म्हणा, काका म्हणू नका, लय दुःख होत.
नाही होत नाही. आवर आवर, स्वतःला आवर.
लय लय दुःख आहे रे मोठं, खरंच मोठं दुःख आहे.
अरे आवाज.